चला आपण आता आज आलू पराठा बनवून घेऊ. आलू पराठा बनवण्यासाठी आपण थोडं चार आलू धुवून घेतलेले आणि त्याला दोन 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 कापा केलं, कारण का की कापून घेतलं की लवकर शिजून जाते. हे लवकर शिजवण्यासाठी केलं आपण. हे कुकरमध्ये टाकू, पाणी ठेवलं कुकरला. त्याला दोन शिट्ट्या घेऊ आपण. दोन दोन शिट्ट्यामध्ये शिजते लवकर की लवकर होऊन जात लवकर होऊन जात हे. त्यासाठी मी हे कापून घेतलेले. चला आपण हे दोन तीन एक वाटी मध्ये कट कर. दोन वाटी पीठ घ्या त्यामध्ये. दोन वाटी दोन वाटी पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्या आणि थोडं त्यात तेल टाकून घ्या, कारण की तेल तेलने थोडं मऊसूत होते पीठ आणि एकदम घट्ट पण नको, एकदम पातळ पण नको, एकदम नरम मध्ये मळून घ्या, चांगलं होते पीठ. आलू पराठाला लई बी घट्ट म्हणला तरी पण येत नाही, लई पातळ बी केला तर पराठा फुटते. मी तुम्हाला दाखवते आता कसलं मसूत पराठा बनवायचं, तसं तुम्ही त्यासारखं बनवा. चला हे पीठ आता चांगलं झालं, ह्याला थोडं आपण तूप लावून घेऊ. आपण थोडं तूप लावून थोडं मळून एक दहा पंधरा मिनिटासाठी ठेवू आपण. थोडं लई वेळ मळायचं त्याला, चांगलं येते, कारण आलू पराठा फुटत नाहीत. चला वेळ मळून थोडं एक दहा पाच मिनिटं थोडं मळून ठेवलं ना आपण, मग चांगलं होतंय, त्याला चिकट पण येतंय, मस्त येतंय पोळे पराठा. चला चला हे राहिलं एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवून टाकू, मग आलू शिजला का बघून घेऊ आपण. चला आपला बटाटे शिजून झालेले, त्याला आपण आता ह्याच्याने अद्रक खिसायच्या खिसणीने खिसून घ्यायचं, कारण की आलू पराठा फुटत नाही नवीन शिकणाऱ्यांना. हे जर असं जर खिसून घेतला आपण ह्याला तर हे आलू पराठा फुटत नाही आणि मग सूत होतं ह्याचा मसाला, आणि तुम्हाला नवीन शिकणाऱ्यांना चांगला येते बनवायला. चला हे खिसून झालेले, त्यामध्ये आपण सगळा मसाला टाकून घेऊ. पहिल्यांदा आपण काय टाकू, कोथिंबीर कट करून आणि धुवून कट करून घेतलेले, त्यामध्ये गरम मसाला टाकून घेऊ. मिरची पावडर मिरची पण टाकलेली, त्यामध्ये कलरसाठी थोडा काश्मीर लाल मिरची पावडर टाकू, धनिया पावडर टाकून घेऊ आपण.
गरम मसाला टाकून घेऊ, जिरा पावडर टाकून घेऊ, किसलेलं थोडं अद्रक टाकू आणि मिरची टाकू त्यात कापून घेतलेलं. आणि मेन सिक्रेट म्हणजे मॅगी मसाला टाकायचा आपल्याला. मॅगी मसाल्याने पराठाला चांगलं चव येते. आणि त्यामध्ये थोडं लिंबू पिळून घेऊ आपण त्यात, लिंबूनी पण चव चांगला होते. हम्म चला हे टाकून झालं सगळं. आपण ह्याला चांगलं मीठ टाकून घेऊ चवीनुसार. मीठ टाकून ना ह्याला कालून घेऊ चांगलं, सगळं मिक्स करून घेऊ. हे खिसून घेतलेले आहे त्यामुळे आपल्याला इझी जाते, फोडायचं गरज नाही पडत, की पराठा फुटत नाही अजिबात खिसून घेतल्यामुळे. त्यासाठी आपण चांगलं ह्याला कालून घेऊ थोडं आणि त्यामध्ये हळदी पावडर टाकून घेऊ आपण. कलर चांगला येते, थोडा चांगला होतो. हे बघा झालं सगळं मिश्रण तयार. याला आता आपण आलू पराठा बनवून घेऊ. आलू पराठा बनवायला तवा गरम करून लाटून घेऊ आपण. चला चला आपण पराठा बनवून घेऊ. त्याला घेऊन चालून तुम्हाला अजून एक सिक्रेट सांगते की त्यामध्ये तेल तूप लावून शेणच त्या थोडं पीठ टाकून मग त्यामध्ये जर आपण मिश्रण भरलं तर चांगलं फुगते पराठा, चांगलं फुगते मस्त. बघा तुम्ही आता मी बनवते कसं तम फुगून जाते. त्यामध्ये तेल लावून पीठ लावून जर केलं आपण तसं मिश्रण घातलं तर चांगलं फुगते. हळूहळू लाटायचं याला. पीठ पण व्यवस्थित झालेले सगळं आपलं मिश्रण पण चांगलं झालेलं आहे. आलू पराठाला जास्त भार नाही घालायचं, जास्त चपातीसारखं करायचं नाही ते, कारण की त्याच्यामध्ये मिश्रण असते आणि त्याला हळूहळूच लाटावं लागते. झाला झाला आता पराठा तयार. आपण तव्यात थोडं तूप लावून घेऊ पहिल्यांदा आणि मग हे टाकून घेऊ. तवावर आपण परत दुसरा बनवून घेऊ. आणि हे आपण पराठाला आपण तूप लावून घ्यायचं खालून, मग नंतर पीठ घालायचं, मग नंतर हे बटाट्याचं मिश्रण घालायचं. मग त्याला हळूहळू हळू पुरणपोळी कसं करतो तसं त्याला दाबत जायचं.
जे नवीन लोक आहेत त्यांना नाही येत तर थोडं मोठं लाटून त्याला गोल करून घ्यायचं. बघा असं हे करायचं त्याला, आपलं आपलं होते गोल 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 आतमध्ये दाबत जायचं त्याला, वर येते, वर आला का त्याला हे असं करायचं, झालं तयार. त्याला हळूहळू लाटत राहू. चला आपण हे लाट पलटून घेऊ. हम्म. तुम्हाला जर आवडला असेल तर बघा, लाईक करा, सपोर्ट करा. तुम्हाला अजून काय बनवायचं सांगायचं असेल तर अजून परत तुम्ही मला सांगू शकता बनवायला. मी तुम्ही काय सांगते बनवते, बनवून टाकते. असं फुगते चांगलं. हे बघा, दुसऱ्यांदा हे टाकू, थांबा, तर फुगलेले दाखवू आपण. आणि व्हिडिओ कर. हे बघा चांगलं, हे बघा आलू पराठा कसं फुगते चांगलं. हे बघा, हे बघा एकदम फुगले बघा चांगलं मस्त. हे असं बनवायचं ह्याला. असं लालसर करायचं. हे बघा असं लाल दाबून दाबून त्याला हे करायचं, मग चांगला होते ते. चला आपण आता दुसरं बनवून घेऊ. हे बघा आलू आलू पराठे किती मस्त व्हायला लागले. हे बघा, हे कापून आता काढून घेऊ. चला चला ह्याला थोडा तूप लावून घेऊ आपण. <laughs> तूप लावून घेऊ आपण मस्त. ह्याला तूप लावला का थोडं स्वादिष्ट बनते, स्वाद येते तुपाचं चांगलं, त्यामुळे आपण तूप लावून घ्यायचं. पलटून पण परत ह्या साईडला पण तूप लावायचं आपण. चला आपण ह्याला काढून घेऊ आपण परत. चला आपला आलू पराठा रेडी झाला. बघा कसं झालंय, खाऊन सांगा मला टेस्ट बघून.